काय सांगू बाई त्यांना, त्यांना काय वाटणार आहे खरं. ज्याची त्याची परिस्थिती. दहा रुपये साधं साबणाला भेटना. एवढं निर्म्यात बुडवून निर्म्याचं डबडं सगळं रिकामं केले, धुवून टाकले निरमा. तेव्हा तो का त्या निर्म्याने हो का ही साबण एकीन नाही वाटणार ना, एकीन करून घ्या. का तर पैसे परिस्थिती माणसाला सगळं शिकवती की अशातून असं कर, असं म्हणून बसायचं नाही की माझ्यापाशी काय नाही. मग आता कपडे धुवायचे राहणार का बिगर साबणा? माझ्या लहानपणी असंच व्हायचं बरं का. नदी होती, एवढाच निरमा घेऊन जायचं नदीला, त्याच्यातच कपडे सगळे धुवून आणायचे. मग आता तसंच चालले बघा. दहा रुपये सुद्धा नाहीत माझ्याकडे सध्या. दवाखान्यामुळं उचल घेतली पाच हजार नवऱ्यानी, तर ती माणूस पगार पण देईना. आता ती पाच हजार दवाखान्यालाच घालवले. हे मुंग्याच माझ्या हातात पायातल्या जात नाही त्या. आता जरा दुपारून कमी झाले, आले मी कपडे धुवायला, म्हणलं जाऊन यावा कपडे धुवून. काय करणार,
आणि आणि पप्पा सांग की आमच्या बापाचं आणि बंगला नाही बांधत.
बिकट परिस्थिती हो. त्या आजारामुळं मला व्हिडिओ सुद्धा बनवता येणार ना काय नाही. का पोरी माझ्या स्वयंपाक करत्यात, सगळेजण काम करतात, मी फक्त का भांडे धुणं असं चाललंय माझं. आता पंधरा दिवस तीन आठवडे झाले, कोणतं काम करायला सुचना मला. हातपायात मग गेल्यावर काय करू मी? हे होऊन बसायची पाळी नुसतंच. काय करणार, आजार सांगून येते का सांगा. साबण नाही कपड्याचा, निर्म्याला निरमा नाही,
मामा मांजर तिकडं
अंगाचा साबण नाही, बिन साबणाचा आंघोळ करायची. चार दिवस झाला परिस्थिती चालली. आज होईल पगार, उद्या होईल पगार, कशाचा पगार होतोय आणि काय. मालक म्हणतो पाच हजार उचलली की, त्या पाच हजारावर काय होणार आहे सांगा. दवाखान्याला चालत मला पैसे, कोणाला सांगावं. दुःख दुःख में कठीण, काय ते गाणं आहे ना, जीना तो हर हाल में होगा. अशी गत झाली माझी. कसल्या हालतीत जगायचं म्हणजे जगायचं
आई
नाही. तांदूळ घरात नाही, राशन घरात, असं चाललंय माझी परिस्थिती, काय सांगायची आणि काय नाही. देव काय थोडी सत्व परीक्षा घेतो का? लय परीक्षा घेतो देव, कठीण परीक्षा, याला पण तोंड द्यावं लागतंय.
पाडे
काय करायचं, तर नाही म्हणून बसता येत नाही. आतापर्यंत मी असला साबण लावलेला नव्हता एवढूसा, एवढे साबण टाकून देत होते, आता तेवढं सुद्धा नाही माझ्याकडं. कसं करायचं सांगा. निरम्यात टाकले, उगं वास साबणाचा म्हणून मी उगं हे हातात घेतलं साबण लावायला, तेवढंच आपलं आधार म्हणून. तिकडं मासा मरून पडला होता बघ बरं ग खाली, घे त्याचं कालवण तर करून खाऊ. हाय तिथं खाली पडलाय बघ एक मासा.
टाकायचे कार. ओय ओय मम्मा, टिका टिका आणि आई माझं लाडी.
अरे बाबा तिकडं जा वर, जा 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 तिकडं. तुला इथं आल्यावर नदीवरच चालेल, शिला सुला येते,
शिला नाही आली, तुला आली.
जा. केला का तो शिला? पाण्याची टंचाई नाही बरं का, पाणी भरपूर, पाणी घरात, नळाला पाणी, नदीला पाणी, पाण्याची काय टंचाई नाही.
दरी पाणी आणि बाडी चालली.
इथं कामाधंद्याची टंचाई नाही, पण ह्या आजारामुळं मला ना कामाला पण जाता येईना, नाहीतर एवढी परिस्थिती नाही होणार माझी. एक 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 ह्या जिंदगीत माझ्या कोणता आजार नाही झाला असं नाही, सगळे सगळे मणक्याचा आजार, मणक्याचा आजार, डोकं दुख, हातपाय वाकडे झाले त्या दिवशी, एक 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 परेशानी माग माझ्या. डोकं इतकं मुंग्या आल्या ना डोक्यात तर काय ते आकळ्या माझ्या पार धरून ठेवल्या गच, हातपाय वाकडे, लय खर्च झाला माझा बी तसंच, पोराचा तसंच. जाऊ द्या परिस्थितीनुसार. चला चला तर मग आता झालं, दोन माझे कपडे राहिले ते तेवढं धुवून काढते आणि जरा पलीकडे जाऊन येते बहिणीच्या इकडे, जरा मनोरंजन तेवढंच जीवाला जाऊन येते तेवढंच. बाय बाय. किती छान पाणी आहे बघा, मला छान कपडे नसलं साबण तरी काय वाटणार बघा, छान धुवून मस्त व्हायला लागलेत. आता एवढंच आहे, एवढं झालं.
दटाक.
आजच्या दिवस आता राशन आणाय म्हणले आहेत, आणा बघू आता काय होते संध्याकाळपातूर.
टाक ना.
देवानं चोच दिले तिथं चारा तर देणार का नाही देव?
आले शाणी ते इकडं.
मग नाही मग कसं होईल? बाय बाय, चला. ए बाबा, काय फेकू नको तू.
दगड टाकतोय.